मित्रांनो, मी बिग बॉस मराठीचे आहे ना चारही सीझन अगदी व्यवस्थित पाहिले, फॉलो केले आणि चांगला अभ्याससुद्धा केला. यानंतर हिंदीचा मी एक सीझन अगदी व्यवस्थित बघितला, ज्याच्यामध्ये रुबीना डिलाईक ही विजयी झाली होती. त्याच्यामध्ये तो त्या सीझनमध्ये राहुल वैद्य होता. राहुल वैद्य हा मला इंडियन आयडलमध्ये सुद्धा आवडायचा, त्याच्यासाठीच मी ते बिग बॉस हिंदीचं पहिलं सीझन बघितलं. आणि त्याच सीझनमध्ये ही निकी तंबोळी, जी सध्या बिग बॉसच्या घरामध्ये वादळासारखी इकडे तिकडे फिरते ना, ती निकी तंबोळीसुद्धा त्या सीझनमध्ये होती. मी या 5 सीझनची गोष्ट का करतोय, कारण हे 5 सीझन मी व्यवस्थित बघितले, अभ्यासले, काहींचे व्हिडिओसुद्धा बनवले. बघा, या सीझनमध्ये एखादा कंटेस्टंट जर नॉमिनेट झाला तर काही मिनिटातच, काही तासातच एखाद्या सदस्याला अगदी 80 किंवा 90% वोटिंग होत नव्हती. हे पहिल्यांदाच घडतंय, ते म्हणजे बिग बॉस मराठी सीझन 5मध्ये. ते कोणासाठी घडतंय तर suraj chavan. Suraj Chavan हा असा एक कंटेस्टंट आहे की तो जेव्हा बिग बॉसच्या घरामध्ये येत होता तेव्हा भले भले सांगत होते की हा कशासाठी गेला, याला गेम तरी कळणार आहे का. आणि बिग बॉस मराठीच्याच घरातला एक सदस्य त्याला सांगतोय की तुझ्यात काय दम आहे का. तर त्या कंटेस्टंटला मी इथे सांगतोय, सूरजमध्ये किती दम आहे ना, हा दम तुम्हाला मी, हा जो काही माझ्याकडे लेटेस्ट वोटिंग ट्रेंड आलाय ना, सूरजमध्ये किती दम आहे ना, तो दम तुम्हाला इथे हा वोटिंग ट्रेंड दाखवेल. खरं तर हा वोटिंग ट्रेंड आहे ना, हा मी तुमच्याशी शेअर करत नाही कारण हा अनलिगल आहे, परंतु तुम्हाला हा वोटिंग ट्रेंड नेमका कसा आहे ते सांगतो. हा जर मित्रांनो वोटिंग ट्रेंड तुम्ही व्यवस्थित बघितला, ऐकला तर तुम्ही अक्षरशः शॉक व्हाल की कुठल्या सदस्याने बिग बॉसच्या घरातनं बाहेर जायला पाहिजे. या वोटिंग ट्रेंडनुसार सगळ्यात खाली जी कंटेस्टंट आहे ती म्हणजे निक्की तंबोळी. निक्की तंबोलीला बघा फक्त 305 मतं मिळालीत आणि तिचा वोटिंग पर्सेंटेज जे आहेत ना ते फक्त 2% आहे. यानंतर पाचव्या क्रमांकावर आहे तो म्हणजे तिचा मित्र घनश्याम दराडे. या घनश्याम दराडेला सुद्धा आहे ना 350च्या आसपास वोटिंग मिळाले आहेत आणि त्याचा सुद्धा वोटिंग पर्सेंटेज आहे फक्त 2%. यानंतर चौथ्या क्रमांकावर आहे तो म्हणजे निखिल दामले. निखिल दामले याला वोटिंग मिळाली एक 500च्या आसपास वोटिंग त्याला झालेले आहे. त्याची वोटिंग पर्सेंटेज आहे ती 2.5%च्या आसपास आहे. यानंतर पॅडी दादा हा तिसऱ्या क्रमांकावर आहे आणि पॅडी दादाला पण जी काही मते मिळाली ती पण 500 550च्या आसपास आहेत आणि त्याचेही वोटिंग पर्सेंटेज हे 2.5%च्या आसपास आहे. यानंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे ती म्हणजे योगिता. योगिताला आहे ना 2800 मतं मिळाली आहेत आणि योगिताचा पर्सेंटेज आहे, वोटिंग पर्सेंटेज हा 7 ते 8%च्या आसपास आहे. आता बघा, सूरज चव्हाणला बिग बॉसच्या घरामधला एक कंटेस्टंट सांगत होता तुझ्यामध्ये किती दम आहे, तर त्याला हा दम दाखवतो मी. बघा, सूरजला वोटिंग झाली ती म्हणजे 38,716 आणि त्याचा वोटिंग पर्सेंटेज आहे बघा 82%. हा सूरजमध्ये दम आहे. म्हणजे मला असा पहिला कंटेस्टंट दिसतोय की तो कंटेस्टंट नॉमिनेट झाल्यानंतर त्याला अक्षरशः वोटिंग करण्यासाठी ट्रॅफिक जाम होते, लोक अक्षरशः तुटून पडलेत. असा हा सूरज चव्हाण आहे. आता बघा, हा जर वोटिंग ट्रेंड तुम्ही बघितला, हा लाईव्ह वोटिंग ट्रेंड आहे. या वोटिंग ट्रेंडमध्ये सगळ्यात खाली निकी तंबोळे, त्यानंतर घनश्याम, त्यानंतर निखिल, त्यानंतर पंढरी दादा आणि त्यानंतर योगिता आणि सगळ्यात टॉपला आहे तो म्हणजे आपला गुलीगत धोका सूरज चव्हाण. तर असा हा वोटिंग ट्रेंड आहे. खरंच सूरजवरती एवढी लोकं प्रेम करतात, मला खरंच माहिती नव्हतं, आयडिया नव्हती की सूरज बिग बॉसच्या घरामध्ये एवढी कमाल करू शकतो का. बघा, सूरजला माइंड गेम जास्त कळत नाही, पण जो काही त्याने वैभवला जी काही टक्कर दिली ना, तेव्हाच कळालं की बंदे में है दम. तर मित्रांनो, या वोटिंग ट्रेंडबद्दल आणि सूरजविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हो, या आठवड्यात कोण जाऊ शकतं बिग बॉस मराठीच्या घराबाहेर हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.